मुलांचं वय 21 वर्षापेक्षा जास्त पाहिजे. मुलीचं वय 18 वर्षापेक्षा जास्त असेल तर तिला आणि मुलाचं वय 21 वर्षापेक्षा जास्त असेल तर त्याला लग्न करण्याचा अधिकार आहे. त्याच्यापेक्षा जर वय कमी असेल, मुलीचं वय 18पेक्षा कमी असेल तर त्या मुलीच्या नातेवाईकावर, आई वडिलांवर, लग्न लावण्यावर, सगळ्यावर कायदेशीर कार्य होते, गुन्हा दाखल होतो. मुलांचं सुद्धा तसं आहे. 21 वर्षाच्या आत जर मुलाचं लग्न लावण्यात आलं, तो सुद्धा कायदेशीर गुन्हा आहे. आता त्या प्रतिज्ञेत सांगितले बघा, दंड पण आहे आणि शिक्षा पण आहे. तुम्हाला जर कळालं कुठंतरी बालविवाह करण्यात येतो आपल्या मैत्रिणीचा, शेजारचा, कुठं जर कळालं तर तुम्ही काय करणार? 1098 या नंबरवर फोन करायचं, माहिती द्यायची, तुमचं नाव गुप्त ठेवलं जाईल. आणि असं कुठं जर होत असेल तर त्याला तुम्ही माहिती कळवली पाहिजे, शिक्षकांना सांगितलं पाहिजे, ग्रामसेवकांना सांगितलं पाहिजे. कोणालाच नाही सांगितलं तर 1098ला फोन करायचा. 1098 फोन केले की बरोबर शोधून कुठं तुम्ही सांगितलेल्या ठिकाणी ते टीम येईल आणि बालविवाह रोखला जाईल. ठीक आहे, काळजी घ्यायची नेहमी, असं कुठं होत असेल तर.
आम्ही अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी विद्यार्थी.
आम्ही अजितराव घोरपडे विद्यालय कळंबी विद्यार्थी.
प्रतिज्ञा करतो की.
प्रतिज्ञा करतो की.
आम्ही बालविवाहाच्या विरोधात.
आम्ही बालविवाहाच्या विरोधात.
सामूहिकतेने आणि ठामपणे उभे राहू.
सामूहिकतेने आणि ठामपणे उभे राहू.
आम्ही आमच्या परिवारात.
आम्ही आमच्या परिवारात.
आणि गावात.
आणि गावात.
वाड्या वस्तीवर, शहरात.
वाड्या वस्तीवर, शहरात.
आणि पंचक्रोशीत.
आणि पंचक्रोशीत.
कोणालाही बालविवाह करू देणार नाही.
कोणालाही बालविवाह करू देणार नाही.
बालविवाहास प्रत्यक्ष अथवा.
बालविवाह प्रत्यक्ष अथवा.
अप्रत्यक्ष कधीही.
अप्रत्यक्ष कधीही.
मदत करणार नाही.
मदत करणार नाही.
बालविवाह होत असल्याचे.
बालविवाह होत असल्याचे.
समजल्यास.
समजल्यास.
त्याची माहिती आम्ही.
त्याची माहिती आम्ही.
योग्य यंत्रणांना तत्काळ देऊ.
योग्य यंत्रणांना तत्काळ देऊ.
उडान हेल्पलाईन.
उडान हेल्पलाईन.
चाइल्डलाईन.
चाइल्डलाईन.
पोलीस, ग्रामसेवक.
पोलीस, ग्रामसेवक.
तहसीलदार.
तहसीलदार.
बाल विकास प्रकल्प अधिकारी.
बाल विकास प्रकल्प अधिकारी.
अंगणवाडी सेविका.
अंगणवाडी सेविका.
शिक्षक.
शिक्षक.
यांना तातडीने माहिती देणे.
यांना तातडीने माहिती देणे.
माझे नागरी कर्तव्य.
माझे नागरी कर्तव्य.
मी मानते.
मी मानते.
बालविवाहाने
बालविवाहाने
मुली आणि मुलांच्या
मुली आणि मुलांच्या
आयुष्यावर आणि भविष्यावर
आयुष्यावर आणि भविष्यावर
गंभीर दुष्परिणाम होतात.
गंभीर दुष्परिणाम होतात.
बालविवाह कायदेशीर गुन्हा आहे.
बालविवाह कायदेशीर गुन्हा आहे.
त्याबद्दल 2 वर्षांचा तुरुंगवास
त्याबद्दल 2 वर्षाचा तुरुंगवास
आणि 1 लाख रुपये
आणि 1 लाख रुपये दंड केला जातो.
दंड केला जातो. या कामी मुलीचे आई वडील,
या कामी मुलीचे आई वडील, नातेवाईक, लग्न लावणारे
नातेवाईक, लग्न लावणारे आणि हजर राहून
आणि हजर राहून सहयोग देणारे
सहयोग देणारे सर्वजण दोषी ठरत असल्याची
सर्वजण दोषी ठरत असल्याची
जाणीव आम्ही लोकांना करून देऊ.
जाणीव आम्ही लोकांना करून देऊ.
बालविवाहाची माहिती
बालविवाहाची माहिती चाइल्ड लाईनच्या
चाइल्ड लाईनच्या 1098 या मोफत क्रमांकावर
1098 या मोफत क्रमांकावर
त्वरित संपर्क साधू.
त्वरित संपर्क साधू.
आम्ही देऊ.
आम्ही.